गेल्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्या, उत्तर प्रदेश, यूपी येथे रामललाची प्राणप्रतिष्ठा देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते संपन्न झाली. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर देशभरामधून रामभक्त अयोध्याकडे रामललाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात जात आहेत. येणाऱ्या रामभक्तांना प्रत्येक राज्यामधील सांस्कृतिक आणि प्राचीन कला पाहावयास मिळावी यासाठी यूपी सरकारनं प्रत्येक राज्यामधील कला सादर करण्याचे ठरवले आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामधील आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधील प्राचीन कला तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी इतर प्राचीन कला पाहावयास मिळण्यासाठी राहाता येथील शिवशंभू मर्दानी संस्थेच्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. शिवशंभू मर्दानी कला आणि क्रीडा प्रशिक्षण संस्था या संस्थेच्या अंतर्गत मर्दानी खेळ, दांडपट्टा, लाठीकाठी, तलवारबाजी इत्यादी प्रशिक्षण शहरामधील विद्यार्थ्यांना गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून दिलं जात आहे. अनेक महापुरुषांच्या जयंती आणि उत्सव कार्यक्रमात मर्दानी खेळाचे कलाकार आपले प्रत्यक्ष दाखवत असतात. Social media, YouTube, Facebook, Instagram याच्यावरही हे खेळ अपलोड केले जातात. सादरीकरण केलेले व्हिडिओ शेअर केले जातात. याच पब्लिसिटी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून भारत सरकार संस्कृती विभाग, उत्तर प्रदेश लोक एवं जनजाती संस्कृती संस्था एवं जवाहर भवन अशोक मार्ग लखनौ यांच्या वतीनं निवड करण्यात आली आहे. राहाता येथील मर्दानी खेळाचे पथक यांची श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे या ठिकाणी लाठीकाठी दांडपट्टा कार्यक्रमाचे सादरीकरण करता निवड करण्यात आली आहे. यामध्ये प्रशिक्षक विजय मोगले यांच्यासह चौदा विद्यार्थी येत्या पंधरा मार्चला अयोध्या येथे जाणार आहेत. यामध्ये दिनांक अठरा, एकोणावीस आणि वीस मार्च या तीन दिवसामध्ये अयोध्या येथील तुळशीबाग या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी निवड झालेले विद्यार्थी सुवर्णा विजय मोगले, भावना ज्ञानेश्वर निमसे, प्राची निमसे, वैभवी पुंड, सायली तलरेजा, प्रगती चोखर, आशिष प्रभुणे, सागर वाघे, साई निमसे, साहिल फुलडहाळे, हर्षल विजय मोगले, अनंत विजय मोगले, तन्मय तुपे, ध्रुव पटेल हे चौदा विद्यार्थी अयोध्या येथे जाणार असून ते आपल्या मर्दानी खेळाचे सादरीकरण करणार आहेत. श्रीराम प्रभू यांच्या अयोध्यामध्ये आम्हाला मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी बोलावले त्याबद्दल आम्ही उत्तर प्रदेश सरकारचे ऋणी आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही मोठ्या संधीची वाट पाहत होतो. ती संधी यानिमित्त आम्हाला मिळाली. त्याआधीसुद्धा आम्ही राज्य पातळीवर कित्येक जिल्ह्यामध्ये मर्दानी खेळाचे प्राचीन प्रात्यक्षिक सादर केलं असल्याची माहिती विजय मोगले यांनी दिली.
आणि कला व क्रीडा प्रशिक्षण संस्था या संस्थेच्या अंतर्गत अनेक वर्षापासून तलवारबाजी, लाठीकाठी, मर्दानी खेळाचं विद्यार्थ्यांना हे ट्रेनिंग दिलं जातं. या ट्रेनिंगच्या कलेच्या माध्यमातून आमचं जे मर्दानी खेळाचे जे आहेत, महापुरुषांच्या जयंत्या असतील किंवा अनेक संस्कृत कार्यक्रम असतील, अशा कार्यक्रमामध्ये मर्दानी खेळाचं आम्ही सादरीकरण करत असतो. तर यूट्यूबच्या माध्यमातून उत्तर प्रदेश सरकार आणि भारत केंद्र सरकारचे मी आभार मानन का यूट्यूबला आमचे व्हिडिओ आहेत, आमचे व्हिडिओ वगैरे बघून उत्तर प्रदेश सरकारने संस्कृत मंत्रालयाला आमच्या व्हिडिओच्या संदर्भातून आमच्याशी कॉन्टॅक्ट केलं की बुवा श्री प्रभू राम जन्म जन्मभूमी अयोध्या ह्या ठिकाणी मर्दानी खेळाचा कार्यक्रम सादरीकरण करण्याकरता तुमचं सिलेक्शन करण्यात येणार आहे, तुमचे काही व्हिडिओ वगैरे असेल ते सर्व तुम्ही आम्हाला पाठवा. तर त्यांनी आमचं यूट्यूबच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क साधला. आम्ही आमचे सगळे व्हिडिओ वगैरे त्यांना पाठवले. पाठवल्यानंतर आमच्या मर्दानी खेळाचं उत्तर प्रदेश सरकारने अयोध्या ह्या ठिकाणी आमचं सिलेक्शन झालेलं आहे. तर संपूर्ण माझ्याबरोबर जी टीम आहेत यामध्ये सात मुली असतील, आठ मुलं असतील, असे सर्व जे विद्यार्थी आहेत या सर्वांचा मर्दानी खेळाचा जो कार्यक्रम आहे अयोध्या ह्या ठिकाणी तीन दिवस चालणार आहेत. तर आम्ही येत्या पंधरा तारखेला कोपरगाव इथून आम्ही ट्रेननी रवाना होणार आहोत. अयोध्याला सतराला रिपोर्टिंग करून अठरा, एकोणावीस, वीस असा तीन दिवस तिथं प्रोग्राम चालणार आहोत. एकवीसचं आमचं परत रिझर्वेशन आहे. हे संपूर्ण जे आहेत गव्हर्नमेंट अंतर्गत असल्यामुळं आमच्या टीमचं सिलेक्शन झाल्यामुळं आम्हाला सर्वांना विद्यार्थ्यांना आनंद आहेत. आणि आम्ही जे आत्तापर्यंत जे कष्ट घेतले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली जी प्राचीन कला आहेत, मग तलवारबाजी असन, दानपट्टा असन, याचं जे प्रशिक्षण देतो आज त्याचं कुठेतरी चीज झालेलं आहे, त्याचा आम्हाला भरपूर आनंद आहे. आणि श्री प्रभू रामचंद्रांचं दर्शन देखील होणार आहे. आणि आनंदाची गोष्ट की राहत्या तालुक्यातून, अहमदनगर जिल्ह्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातून एकमेव संघ असा आहे का या संघाचं सिलेक्शन तिथं झालेलं आहे. तर ह्या कार्यक्रमासाठी ही आमची सर्व जी मर्दानी खेळाची टीम आहेत, मग माझ्याबरोबर माझे सहकारी असतील, भावना मॅडम आहेत, साहिल सर आहेत, वैभवी पुंड आहेत, प्राची निमसे आहेत, श्रावणी निमसे आहेत, सर्व जे काही विद्यार्थी कोच आहेत आणि आम्ही सर्व कोच त्या ठिकाणी सादरीकरणाकरता जाणार आहोत.
शिवशंभू कला व क्रीडा प्रशिक्षण या संस्थेअंतर्गत आम्ही इथे आज प्रशिक्षण घेत आहोत. तर राहता या ठिकाणी जी टीम आहे लाठीकाठीची, या टीमचं सिलेक्शन अयोध्या जिथे राम मंदिर झालं तिथे आमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व आनंदी आहोत, कारण आमच्या या खूप वर्षांपासूनच्या कष्टाला आज आनंद व न्याय मिळालेला आहे. आमचं तिथं सिलेक्शन झालं, आम्हाला राम जन्मभूमीत हा कार्यक्रम सादर करण्याचा, आमचा कला दाखवण्याचा योग मिळाला. त्याबद्दल विजू सर मोगले असतील, त्यासोबत भावना मॅडम निमसे असतील व साहिल सर फुलडाळे असतील, या सर्व प्रशिक्षकांनी आम्हाला जे प्रशिक्षण दिलं त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. तसेच विजू सर मोगले यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या टीमचं अयोध्या या ठिकाणी सिलेक्शन झालं, आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमची कला सादर करणार आहोत, त्याबद्दल आम्हाला खूप खूप अभिमान आहे. धन्यवाद.
बैठ एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.